आज सकाळी झालेल्या अपघातात शाळकरी विद्यार्थिनी कुमारी पायल विलास चव्हाण वय पंधरा वर्षे ही झालेल्या अपघातात जागीच ठार झाले असून ही विद्यार्थिनी आपल्या मोपेड एम एच एकवीस बेचाळीस सत्याहत्तर वरून आपल्या घराकडे किराणा सामान घेऊन निघाले असता मालवाहतूक गाडी एम एच अठरा ई एकाहत्तर एक्क्याऐंशी यांनी पाठीमागून जोरदार धडक देऊन शंभर ते एकशे पन्नास फुटापर्यंत फरफटत नेऊन सदर मुलीस मागच्या चाकाखाली जागीच ठार झाले असून या घटनेनंतर जमाव प्रक्षुब्ध झाला होता. पण पोलिसांनी वेळीच भान राखून परिस्थिती हाताळली आणि अनर्थ टळला. यावेळी पोलीस निरीक्षक Aniruddha Nandedkar, P S I Chate, Gad, Hawale, Kantule आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. सदरील घटना लालवाडी तांडा शौर्य पेट्रोल पंपाजवळ घडली आहे. या घटनेनंतर दोन्ही बाजूनी पाच ते सहा किलोमीटर अंतरावर गाड्याची लाईन लागली होती. कुमारी पायलचे चुलते संतोष चव्हाण यांनी यावेळी आपल्या भावनेला वाट मोकळी करून दिली.
आणि असे अपघात रोज घडताय तरी कुणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. अजून तुमचं काय म्हणणं आहे? रस्ते रस रस्त्याच्या याच्यात एकमेव कारण आहे हा जो ॲक्सि अपघात झाला आहे हा रस्ता याच्यात एकमेव रस्ता हा अडचणीचा आहे. त्यांनी साईड पंखे भरलेले नाहीत आणि एक अपघात व्हायला त्यांनी असे पूर्व हे केल्यासारखे दिसतंय याच्यामध्ये. आज माझी नातू गेली, पुतणी गेली, माझी माझा जीव कासावीस झालेला आहे.
मुलगी तिकडून सामान घेऊन येत होती, किराणा सामान, आणि टेम्पो पण तिकडून येत होता. पुढं मोटरसायकल, मुलीची मोटरसायकल होती मुलगी त्याच्या, तर मागून साईड ग्लासला त्याने अडीलं, म्हणजे मुलीची ते छेड थोडक्यात सांगत म्हणजे छेडछाड करीत होते, सोबत चालत होते ते, आणि मुलगी गुंतली आणि हे देऊन.
या झालेल्या प्रकारामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. D News मराठीसाठी महाराष्ट्र ब्युरो श्रीधर कापसे, वडीगोद्री, जालना.